खानापूर मतदारसंघात राजकीय हालचाली गतिमान. विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. विधानसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे. राजकीय हालचाली गतिमान होऊन रंग भरू लागले आहेत. अनेक मातब्बर आमदार होण्यासाठी इच्छुक असल्याने नेमके काय होणार याची चर्चा रंगू लागली आहे. महायुतीतून सुहास बाबर यांच्या नावाची घोषणा खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली, परंतु भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र अण्णा देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे ग्रामीण अध्यक्ष वैभव पाटील हेही विधानसभा निवडणुकीसाठी लढत देणार असल्याची कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे. बाबर पाटील अशी लढत होईल अशा चर्चा होत असताना माजी आमदार राजेंद्र देशमुख गटाने उचल खाल्ल्याने निवडणुकीच्या पारावरच्या चर्चांना रंग आला आहे. नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते यांनी राजेंद्र अण्णा देशमुख यांची भेट घेऊन चर्चा केली असतानाच राजेंद्र अण्णा देशमुख यांनी काल आमदार गोपीचंद पडळकर यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. यामुळे एकूणच राजकीय हालचाली गतिमान झाल्याचे स्पष्ट होत आहे. राजेंद्र अण्णा देशमुख ॲक्शन मोडवर आल्यामुळे खानापूर तालुक्यातील अनेक मंडळींना गुदगुल्या होऊ लागल्या आहेत.